जय हरी. माझ्या रेंडाळ्याच्या सगळ्या ग्रामस्थांना. एक तळ्याचं काम झालं याच्यातच आपण अल्पसंतोषी होऊन थांबून जायचं आहे का, की त्या तळ्याला एक सुरुवात म्हणून बघायचं आहे आणि पुढच्या कामाला सुरुवात करायची आहे? हा निर्णय, हा विचार आणि याबद्दलचं आत्मचिंतन सगळ्यांनी करायला हवं. मला असं वाटतं रेंडाळ्याचा हा वनबंधारा म्हणजे आपलं गाव एकत्र येण्याचा एक छोटासा नमुना असावा आणि या कामातून आपण पुढे जंगल निर्मिती, जलसमृद्धी, त्याच्यातनं शेतीची समृद्धी, जनावरांची समृद्धी, उद्योगांची समृद्धी, हे सगळं एक समृद्ध गाव भारताच्या पटलावर रेंडाळा झळकावा इतकं आपण करू शकतो का? यासाठी मुख्यत्वे संसाधनं, प्रशासकीय यंत्रणा या सगळ्या गोष्टी तर उपलब्ध आहेच, पण या सगळ्यांच्या पायाशी आहे तो आपल्या गावकऱ्यांचा ध्यास आणि एकत्रितपणा, संघटितपणा. आपण जर सगळे संघटित झालो ना तर आपलं गाव राळेगण सिद्धी किंवा आपलं गाव हिवरे बाजार करायला काहीच लागणार नाही. पण जर आपण गटातटात विभागल्या गेलो, जातीपातीत विभागल्या गेलो तर मात्र आपल्या मागच्या दहा पिढ्यांनी जो दुष्काळ अनुभवला तोच दुष्काळ आपल्या पुढच्या पिढ्यांनाही आपण देऊन जाणार का, की आपण बदल घडवणार? जो छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवला, जो अहिल्याबाई होळकरांनी घडवला, जो बाबासाहेब आंबेडकरांनी घडवला, असा ऐतिहासिक बदल आपण करायचा की आपल्या पुढच्या पिढीला दुष्काळाच्या खाईत ढकलायचं? हा निर्णय फक्त सर्वस्वी तुमचा आहे. तुमचा एक निर्णय इतिहास घडवू शकतो आणि तुमचा एक निर्णय तुमच्या पुढच्या पिढीला पुन्हा एकदा दुष्काळी बनवू शकतो. निर्णय घ्या. आपण जर सगळे संघटित झालो तर भारताच्या पटलावर रेंडाळा गाव झळकल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्ही सगळे आपण मिळून एकत्र या कामाबद्दल सकारात्मक असू तर मला असं वाटतं पुढच्या पाच वर्षाचा एक ब्ल्यूप्रिंट ज्याला म्हणू तो आमच्याकडे तयार आहे. तो तुमच्याशी कधी शेअर करायला यायचं, कधी आपण त्यावर चर्चा करायला यायचं सांगा. या सगळ्याच्या आधी एक गोष्ट मनमोकळेपणाने बोलून दाखवतो. तुमच्या गावच्या राजकारणात, तुमच्या ग्रामपंचायतीत किंवा तुमच्या राजकीय कुठल्याही गोष्टीत आम्हाला एक कणभरही आवड, इंटरेस्ट, इच्छा नाही आहे. तुमचं राजकारण तुम्हाला लखलाभ. आमची विनंती एवढीच आहे, पाण्यासाठी एकत्र या. तुम्हाला दुष्काळी म्हणून हिनवलं आहे ना, तुमच्या पुढच्या पिढ्यांना असं हिनवावं का? अहो, जमीन आहे आपल्याकडं, आपल्या मुलांची मेहनत करण्याची प्रवृत्ती फक्त पाण्याअभावी आपण अडतोय, दुष्काळी मागासलेले ठरतोय. बदलू ना सगळे मिळून आपण ही कहाणी, ही परिस्थिती बदलू.
मला खात्री आहे, एका सकारात्मक ऊर्जेनं एकत्र येऊन आपण गावची दशा आणि दिशा बदलण्यासाठी सगळे कटिबद्ध होऊया. जर सगळं गाव एकत्र होत असेल तर आम्हालाही सांगा, चर्चेसाठी आम्ही कधीही यायला तयार आहे. धन्यवाद. जय हरी.